नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. 2 जुलै बुधवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. कोरोनाच्या महासाथीनंतर देशात कोरोना प्रतिबंधक लस बंधनकारक करण्यात आली होती. देशात गेल्या 3 ते 4 वर्षात हृदय विकाराने मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलं आहे. कोरोना महासाथीनंतर अनेक जणांचा चालता फिरता अचानक मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. दरदिवशी अनेकांचे असे अचानक मृत्यू होत असल्याचे नवनवे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यानंतर कोरोना लसीमुळे असे मृत्यू होत आहेत अशी शंका व्यक्त केली जाऊ लागली. पण या मृत्यूंचा आणि कोरोना लसींचा संबंध नाही असे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने स्पष्ट केलं. ICMR आणि एम्सने केलेल्या संशोधनाचा अहवाल मिळाल्यानंतर केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने याबाबत माहिती दिली.